तुम्ही ही व्हिडिओ क्लिप पाहू शकता. जोरदार वादळाचा प्रभाव जे आहे ते राज्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता केळी बागाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सतर्क राहा. आज देखील राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे, असंच वाऱ्याचा प्रभाव देखील राहणार आहे. तर काही ठिकाणी घरांचे पत्रे देखील उडून गेलेले आहेत. तुम्हाला फक्त आभाळ जरी थोडेफार दिसले तरी जनावरांना जे आहे ते योग्य त्या जागेवर तुम्हाला नेऊन बांधायचे आहे, जेणेकरून कोणतेही नुकसान होणार नाहीये. यामध्ये विजांचा प्रभाव देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळणार आहे. अजून एक पुढील तुम्ही व्हिडिओ क्लिप पाहू शकता. वातावरणात अचानक बदल होत असतो. हवामानाची प्रत्येक अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळत असते. सबस्क्राईब नक्की करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज अपडेट कळेल.